नमस्कार, मी जुई पाटील. आपले किचन cook with जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपल्या सर्वांच्या घरी आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जात असतीलच. आज आपण अशीच एक आंब्याची छानशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजेच आंब्याची खमंग पुरणपोळी. ही पुरणपोळी खूपच छान लागते, बनवायलाही खूप सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याची पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत आंबे. इथे मी 1 किलो हापूस आंबे घेतलेत. हे आपण स्वच्छ धुवून सोलून त्यांचा गर काढून मिक्सरमधून त्याचा छान पल्प तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या आंब्यांचा मिक्सरमधून पल्प तयार करून घेतलेला आहे. हा पल्प आपला जवळजवळ 500 ते 600 ग्रॅमपर्यंत झालेला आहे. त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये मी साखर घेतलेली आहे. म्हणजेच हा पल्प 2 मोठी वाटी पल्पसाठी मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी वेलची पावडर घेतली आहे. आता याचे आपण पुरण बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये आपण हा पल्प घालून घेऊया. सोबतच आपण साखरसुद्धा घालायची आहे. साखर आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. आंबे किती गोड किंवा आंबट आहेत त्यानुसार देखील आपण साखरेचं प्रमाण आपल्याला हवं तेवढं कमी जास्त करू शकतो. आता हा आंब्याचा पल्प दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आपला हा पल्प शिजतोय तोपर्यंत आपण पोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेऊया. इथे एका बाउलमध्ये मी 2 वाटी मैदा घेते. या मैद्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप घालूयात. तुपाने पोळी छान खुसखुशीत आणि खमंग बनते. तूप छान मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान मिक्स करून घेतलं की यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून मैद्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण नेहमीच्या पुरणपोळीसाठी ज्याप्रमाणे मैदा भिजवतो त्याचप्रमाणे सैलसर असा मैदा भिजवून घ्यायचा आहे. याला आपण थोडासा तुपाचा हात लावून गोळा व्यवस्थित मळून घेऊया. आता हा गोळा आपण थोडा वेळ झाकून ठेवूया.
इथे आपलं आंब्याचं पुरण देखील थोडंसं दाटसर होत आलेलं आहे, पण अजून हे आपल्याला ज्याप्रमाणे हवं आहे त्याप्रमाणे ते घट्ट झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण अजून 5 ते 6 मिनटं हे घट्ट करून घ्यायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत आणि आपलं पुरण पण छान दाटसर तयार झालेलं आहे. अशा प्रकारे गोळा तयार होईल इतपत हे पुरण आपण घट्ट करून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे इतपत हे घट्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण वेलची पावडर पण घालूया. एकदा छान मिक्स करून घेऊयात. हे पुरण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण थंड करून घ्यायचं आहे. पुरण छान थंड झालेलं आहे, हे बघा, आणि हे असं दाटसरसुद्धा झालेलं आहे. याचे आपण असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे आपले आंब्याच्या पुरणाचे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे आंब्याचं पुरण मैद्याच्या गोळ्यामध्ये भरायचं आहे. त्यासाठी आपण ह्या मैद्याच्या पिठाची अशा प्रकारे पारी तयार करून घेऊया आणि त्यामध्ये हे आपण आंब्याचे जे पुरणाचे गोळे तयार करून घेतलेत ते भरून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण नेहमीच्या पुरणपोळीसाठी जसे गोळे तयार करतो त्याचप्रमाणे हे गोळेसुद्धा आपण तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले गोळेसुद्धा तयार करून झालेले आहेत. याची आपण पोळी लाटून घेऊयात. थोडासा सुका मैदा आपण लावून घेऊया आणि हलक्या हाताने याची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. ही पहा किती छान पातळ अशी आपली पुरणपोळी लाटून तयार आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. तवासुद्धा छान तापलेला आहे, त्यावर ही पोळी आपण दोन्ही साईडने छान तूप लावून भाजून घ्यायची आहे. आपली खमंग अशी पुरणपोळी भाजून तयार होते तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींसाठी बेल आयकनला पण प्रेस करा. म्हणजेच आपल्या चॅनलवर जेव्हा जेव्हा मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. त्याचबरोबर आजची आपली आंब्याची खमंग पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.